सातपूर आणि अंबड औद्योगिक क्षेत्रातील 130 कारखान्यांच्या अतिक्रमणाविरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणादरम्यान सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी निमा आणि आयमा या औद्योगिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांवर थेट आरोप करत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले असून अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये राजेंद्र नावाच्या व्यक्तीची मोठी संख्या असल्याचं सांगत चक्क पाववाला असलेला एक राजेंद्र निमा संघटनेचा उपाध्यक्ष आणि सेक्रेटरी कसा झाला असा सवाल शर्मा यांनी उपस्थित केला.
काही कंपन्यासुद्धा अशा आहे. आता आपण 135-30 कंपन्यांचं सांगितलेलं आहे. ॲक्च्युली 145 प्लॉट आहे. प्रत्येक कंपनी मालकाकडं 3-3, 4-4 प्लॉट असूनसुद्धा अतिक्रमण करतात. आता धनराज स्विच गिअर या कंपनीचा मालक राजेंद्र कोठावदे, या कंपनीच्या मालकाने सुद्धा इथून नाशिकपासून तर मुंबईपर्यंत माझी फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे की या माणसाची कुठंतरी आम्ही व्यवस्था करू. आता या माणसाकडे 3-3 कंपन्या आहे तरी आता अतिक्रमण करतोय. आता याच्यामध्ये राजेंद्र नाव म्हणलं तरी राजेंद्र नावाची फळीच आहे माझ्याकडे. एक राजेंद्र आहे तो पाव विकतोय, तो निमाचा उपाध्यक्ष आहे. त्याला उपाध्यक्ष केलं कसं यांनी निमाला? त्याच्याकडे कुठली कंपनी आहे? तिसरा आहे राजेंद्र पानसरे, याच्याकडे सुद्धा 4-4, 5-5 प्लॉट आहे तरी अतिक्रमण करतो, अंबर इंडस्ट्रीचा मालक. आता याच्या पुढे पण असे पण काही लोक आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले, काही भाजपमधले, काही शिवसेनामधले. आता तुम्ही आशिष नाराज घ्या, जो निमाचा अध्यक्ष आहे तो स्वतः कंपनीमध्ये, त्याच्या कंपनीमध्ये अतिक्रमण आहे, तो लोकांचं काय करणार तो? तरी तो अध्यक्ष आहे निमाचा. अजून किती लोकांचे नाव घ्या, आता एक एक दिवसाचं मी अजून 4-4, 5-5 नावं घेईल. याचा 18 ते 20 नगरसेवक आहे, आजी माजी आमदार खासदार आहे, सगळ्यांचे नावं सांगाल मी. तुम्ही जवळ अतिक्रमण काढत नाही जोपर्यंत यांच्यावर कारवाईचा दंड सहित वसूल केली जात नाही. महानगरपालिकेचे 50 कोटी कर बाकी यांच्याकडे, जवळ तो वसूल होणार नाही तोवर मी इथून उपोषण सोडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे 5 वर्षापासून नाशिकमध्ये जवळ यांना बडतर्फ करणार नाही, माझ्या भूमिकेला मी ठाम आहे. अण्णासाहेब बनसोडे साहेब यांनी मला न्याय देण्याची भूमिका दाखवली, त्यांनी माझं येऊन उपोषण सोडावं तोवर मी उपोषणावर उठणार नाही. मी कोणाच्या पण आश्वासनावर जाणार नाही.
झाली आहे का काही?
त्यांच्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या नाही अजून. सुट्ट्या संपतील तर त्यांना माहिती आहे संतोष शर्मा बसणार आहे, मग आपण पहिल्या सुट्टीवर जावा निघून, म्हणून ते पहिल्या सुट्टीवर आहे. ज्यांच्या हातामध्ये आजच्या तारखेमध्ये काम आहे ते सुट्टीवरती आहे. उपअभियंता अंबडचे जे अभियंता आहे त्यांच्या हातात त्यांनी आता भूमिका दिलेली मांडायची, ते सगळं अतिक्रमण ते काढतील. कार्यकारी अभियंत्यांनी साईड रोल घेतला आहे, कारण त्यांची रिटायरमेंटचा विषय चालू आहे म्हणून त्यांना त्यांनी साईड भूमिका दाखवलेली आहे आता सध्या. बघू आपण आता, आपल्याकडे वेळ आहे, वेळेमध्ये त्यांनी केलं तर ठीक आहे, नाहीतर याच्या पुढची आम्ही कठोर भूमिका पण घ्यायला मागे सरकणार.
विशेष म्हणजे या सर्व प्रश्नांवर औद्योगिक संघटनांचे पदाधिकारी कुठलीच प्रतिक्रिया व्यक्त करत नाही. हे विशेष.